बाप्पाचं आगमन झालेलं आहे. मला आता 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे आहेत. तर मी आज बनवले आहे मऊ आणि लुसलुसीत असे हे पेढ्यासारखे दिसणारे बेसनाचे मोदक बनवले आहेत. तर बघा, इथे मी घेतलेले आहे 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे आपल्याला. तूप घेऊन त्याच्यामध्ये एक छोट्या वाटीने अर्धा वाटी रवा टाकायचा आणि तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजून घ्यायचा आहे. तो थोडासा भाजत आला की लगेच आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे. म्हणजे अतिशय छान आणि हे रवाळ मोदक होतात, अजिबात जिभेला चटकत नाहीत. आपल्याला बराच वेळ लागतो, इथं 15 ते 20 मिनिट आपल्याला कमी गॅसवरती हा पीठ भाजून घ्यायचा आहे. तर पीठ चिटकत नाही. तूप जर जास्त असेल तर तुम्ही तूप पण टाकू शकता. आणि हे मस्त असं बघा, कमी गॅसवरती असं छान त्याचा फ्लेवर पण येतो आणि लगेच समजतो कलर चेंज होतो या पिठाचा. आणि बघा, आपली झालेलं आहे पीठ भाजलेलं आहे. 1 वाटी पाणी टाकलेलं आहे, तर 2 वाटी पीठ घेतलं होतं, तर मी 2च वाटी साखर टाकलेली आहे. आपल्याला एक तारी इथं चाचणी करून घ्यायची आहे. बघा, एकच तारी आपली ही चाचणी तयार झालेली आहे. आपल्याला इथे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. थोडा वेळ गॅस चालू ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच ही सगळी प्रोसेस करायची. आपण इथं दूध किंवा खवा वापरू शकता. मी इथं काय दूध वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये केशर टाकलेलं आहे. वरतून थोडंसं तूप टाकायचं आणि मिक्स करत राहायचं. गरम आहे, गॅस बंद करायचा आणि आता हे उतरून ठेवायचं आहे. बघा, गॅस बंद झाला. अतिशय छान कलर तो येतो, याला कुठलाही फूड कलर वापरायचा नाही. बघा, हे छान मोदक तयार होतात. थंड होईपर्यंत याला मिक्स करत राहायचं. बघा, थंड झाले की थोडंसं कोरडेपणा येतो, गरम गरम पोळतं, पण मग थोडंसं मिक्स करून घ्यायचं, काहीच होत नाही, व्यवस्थित मोदक येतात. हे अतिशय कमी वेळेमध्ये आणि चविष्ट अगदी खव्यासारखे दिसणारे मलाईसारखे आपले मोदक. कुठलाही ड्रायफ्रुट्स आपल्याला टाकायचा आहे आणि हे मोडमध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्या मोदकाच्या मोडमध्ये याला टाकून घेऊन व्यवस्थित छान हे मोदक तयार करायचे आहेत. अगदी कमी वेळेत छान आणि हे चविष्ट मोदक तयार होतात. बघा, खूप छान कमी वेळेमध्ये छान वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवायचे असते. 9 दिवस आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनते. मी उकडीचे मोदक, बेसन मोदक, चॉकलेट मोदक, आता ओरिओ मोदक असे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक सध्या खूप चालू आहेत. बघा, अशा प्रकारे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. अगदी छान पेढ्यासारखे दिसणारे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना, नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank.